अंबाजोगाई शहरात एका प्रतिष्ठित महाविद्यालयात कार्यरत असणाऱ्या एका महिला प्राध्यापिकेचा प्राध्यापिकेला जाळण्याचा प्रयत्न झाला की त्यांनी स्वतःहून जाळून घेतले, या संदर्भात अद्याप कुठलीही स्पष्टोक्ती त्या कुटुंबाच्या वतीने आली नाही किंवा ती जी महिला जळीत महिला प्राध्यापिका आहे त्यांनीही अद्याप स्टेटमेंट केले नाही. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे की अंबाजोगाई शहरासारख्या सुशिक्षित, शैक्षणिकदृष्ट्या, सांस्कृतिक, राजकीय अशा सर्व बाजूचा वारसा असणाऱ्या अंबाजोगाई शहरामध्ये अशा घटना घडणे अत्यंत खेदजनक असल्याची अंबाजोगाई शहरातील नागरिकातून प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. मात्र या घटनेच्या संदर्भात सार्वजनिकदृष्ट्या कोणीही स्पष्ट बोलण्यास तयार नाही, कारण अंबाजोगाई शहरामध्ये अशा घट कुठल्याही राज्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कुठेही घटना घडली तर त्या घटनेच्या विरुद्ध अंबाजोगाईमध्ये मोर्चे, निदर्शने होत होती. मात्र अशा घटनेकडे आता अंबाजोगाईकरांनीही दुर्लक्ष केली की काय अशी शक्यता दिसत आहे. कारण या घटनेनंतर अंबाजोगाई शहरातून कुठलीही कोणत्याही संघटना, पक्ष किंवा शहरातील नागरिकाच्या वतीने कुठलीही प्रतिक्रिया आली नाही. त्यामुळे अंबाजोगाईकर एवढे शांत कसे झाले असाही प्रश्न पडतो. कारण ही या घटनेमागची काय कारणे आहेत ते जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत या घटनेवर बोलणे उचित नाही. मात्र अशा घटना घडू नये यासाठी म्हणजे शिक्षण संस्था असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय नेते असतील, या सर्वच पातळीवर या संदर्भात प्रयत्न होणे आवश्यक आहे. मात्र अशा घटनेच्या संदर्भात या कुठल्याही घटकातून पुढाकार घेतला जात नाही, ही खेदाची बाब आहे. मात्र या घटनेमुळे अंबाजोगाईच्या नागरिकामध्ये कुजबूज सुरू आहे. अशा अनेक गंभीर घटना घडूनही अंबाजोगाईकर शांत कसे असा सवाल केला जात आहे.